ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या असुविधेचा पाढा पालकांनी वाचला प्रकल्प अधिकारी किनवट यांच्याकडे. पालक समन्वय समितीने पुकारला एल्गार. तत्कालीन प्रकल्प अधिकारी यांनी गठीत केलेली तपासणी समिती फक्त कागदावरच राहिल्याने अनेक घटनांना आमंत्रण. नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या एकूण 16 नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी पालक समन्वय समितीने एल्गार पुकारला आहे. यात विशेष म्हणजे Organisation for Rights of Tribal कर्मचारी संघटना हिमायतनगर यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. तेव्हा तत्कालीन प्रकल्प अधिकारी यांनी एक समिती नेमली, पण त्या समितीचे कोणतेच काम केले नाही. म्हणून यांच्यावर प्रकल्प अधिकारी काय कार्यवाही करतील याकडे लक्ष लागले आहे. पालक समन्वय समितीने नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढावी या एकमेव मागणीला जोर देत आपले निवेदन शासनास सादर केले. जर या सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा दिला आहे. यावेळी अधिकारी यांनी फोटो काढण्यास मनाई करत कामास प्रारंभ करतो, पुन्हा पाहू अशी ॲक्शन मोडवर येणार असल्याचे दिसून आले. यामुळे मात्र प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि नामांकित शाळांच्या मनमानी कारभार करण्यास नक्कीच आळा बसेल काय असा सवाल उपस्थित केला जातोय. यावेळी पालक समन्वय समिती आणि आफ्रूट कर्मचारी संघटना हिमायतनगरचे पदाधिकारी उपस्थित होते. ZUNJAR वार्ता न्यूज किनवट नांदेडसाठी उपसंपादक संतोष डवरे, ब्युरो रिपोर्ट.
आज दिनांक 15/12/23 रोजी हदगाव तालुका पालक समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी नामांकित शाळेत शिकत असलेल्या पाल्याच्या पालकांनी या ठिकाणी आपल्या प्रकल्प कार्यालय इथे भेट दिलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्या समस्यांचं निवेदन या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे. प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने मी त्यांना शिक्षण APO नामांकित श्री PB आडे मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की त्यांनी जे काही प्रस्ताव जे मागण्या या निवेदनाद्वारे कार्यालयाला सादर केलेले आहेत निवेदनातून, तर त्या कारवाई त्या समस्येच्या अनुषंगाने आणि समस्येच्या अनुषंगाने प्रकल्प कार्यालय आणि अनुदानित प्रकल्प कार्यालय याच्या वतीने निश्चितच याच्यावर सकारात्मकरित्या तोडगा काढण्यात येईल आणि तशा प्रकारचं केलेल्या कार्याचा अहवाल आपल्या संघटनेला, आपल्या पालक समितीला आपल्याला निवेदनाद्वारे आणि त्याच्या कार्यपूर्ती अहवाल आम्ही निश्चितच तुम्हाला सादर करू आणि ते कळवण्यात येईल. याच्यानंतर जे आपल्याला पालक समन्वय समितीकडून जी एक मागणी आलेली आहे की प्रकल्प कार्यालय, पालक समन्वय समिती आणि संबंधित निवासी नामांकित शाळा यांचे जे संचालक आहे यांच्यासोबत एक समन्वय घडून येण्यासाठी एक पालक सभेचं आयोजन करण्यात यावं. तर ही सुद्धा मागणी या ठिकाणी मी आपल्या त्यांच्या समन्वय समितीला मी सांगू इच्छितो की तीसुद्धा मागणी आपण लवकरच या महिन्याच्या शेवटपर्यंत आपण पूर्ण करू आणि त्याच्यातून पालक मेळाव्याच्या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील त्या पालक मेळाव्याच्या दिवशी आपण सुद्धा ते सविस्तर मागण्याचं, समस्येचं, तुमच्या समस्या जी असतील, मागण्या ज्या असतील सविस्तररित्या त्या पालक सभेतून आपण तुम्ही मांडा. आमच्या GRच्या अनुषंगाने ज्या नामांकित शाळेकडून अपेक्षित आहे ते आम्ही त्यांना आदेशित करू आणि त्यांच्या काही अडचणी आहेत नामांकित शाळेला ते सुद्धा आपण त्यावेळी ऐकून घेऊ, असं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. धन्यवाद.
आज किनवट येथे दिनांक 15/12/2023 रोजी संपूर्ण हदगाव तालुक्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की आपल्या आदिवासी प्रकल्प किनवट कार्यालयाअंतर्गत ज्या की 15-16 जे शाळा आहेत त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तेचं शिक्षण भेटत नाही, तसेच भौतिक सुविधा, आरोग्य सुविधा ह्या भेटत नाहीत. तसेच ज्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेमध्ये सुद्धा गुणवत्तापूर्वक शिक्षण भेटत नाही. तसेच शासनाचं परिपत्रक असूनसुद्धा शासनाच्या परिपत्रकानुसार नियमानुसार विद्यार्थ्यांना सुविधा भेटत नाहीत. तसेच या ठिकाणी अनेक वेळेस संघटनेच्या माध्यमातून ज्या की आदिवासी समाजासाठी कार्य करतात त्या संघटनेने सुद्धा वेळोवेळी आपल्या कार्यालयामध्ये निवेदन दिले आहेत की सर्व विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा, शैक्षणिक सुविधा, आरोग्य सुविधा भेटाव व कोणताही आश्रमशाळावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये ह्यासाठी वेळोवेळी निवेदन देण्यात आलेले आहेत. परंतु तशी वचक कार्यालयाच्या मार्फत या आश्रमशाळेच्या प्रशासकावर राहत नाही. त्यामुळे शासनाच्या वतीनं जे जे समजा सुविधा भेटतात त्या सुविधाचं पुरेपूर पालन झालं पाहिजे आणि त्यातून आदिवासी विद्यार्थी घडले पाहिजे, असंच एवढंच या निवेदनाच्या माध्यमातून आदिवासी संघटनेचं म्हणणं आहे.
आज रोजी आम्ही किनवट येथे निवेदन द्यायला आले आहोत. तरी आमचं सर्व इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्याला 10वी 12वीवाले शिक्षक शिकवतात 5,000वर. त्याच्यामुळं ते आमचे विद्यार्थी काही घडू शकत नाही. तरी ते आपण निवेदनाच्या मार्फत PO साहेबांनी आम्हाला तिथं शिक्षकाची नेमणूक करून चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यावं ही आमची विनंती आहे.
या ठिकाणी 2022 दिलेले जे निवेदनपत्र आहे त्या पत्रावर मी वाचून पाहतो पूर्ण त्यामध्ये काय काय आहे किंवा कुठल्या कुठल्या सुविधा म्हणजे त्रुटी आहेत, त्यानुसार ते आमच्या कर्मचारीशी आमच्या अधिकारी चर्चा करून, साहेबांशी चर्चा करून आपण त्याच्यावर तोडगा काढून विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी आपण प्रयत्न करूया.
शासकीय आश्रमशाळा केदारगुडा, कुपटी आश्रमशाळा, भोकर आश्रमशाळा किंवा अनेक अनुदानित आश्रमशाळा आहेत की तिथं वेगवेगळे प्रकार घडून आले, याबद्दल तुम्ही काही ठोस निर्णय अगोदर घेणार का?
ठीक आहे, मी ते चौकशी करतो कोणाची म्हणजे काय नाही याच्यातले त्रुटी आहेत किंवा काय अडचणी आहेत आणि त्यानुसार आपण मग करता येईल.
थोडक्यात.
आम्ही आज रोजी प्रकल्प कार्यालय किनवट इथे PO साहेबांना व नामांकित शाळाच्या आणि आश्रमशाळेच्या काही उणिवा घडवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि ही जे आम्ही आलो आहोत सर्वजण पालकवर्ग आहोत. आमचं म्हणणं असं आहे की आमचा विद्यार्थी नामांकित शाळेमध्ये शिकला पाहिजे, परंतु आमच्या विद्यार्थ्यांना ते बाजूला बसवतात. ते असं घडू नये आणि आमच्या विद्यार्थ्याला इंग्लिश शिकता यावं.